आज बदनापूर तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी आज या ठिकाणी ई ई मशीन पाचची आज अंत्ययात्रा काढलेली आहे. बदनापूर शहरापासून तर तहसील कार्यालयापर्यंत ही अंत्ययात्रा काढलेली आहे. नेमकी ती अंत्ययात्रा काढण्याचं कारण काय असू शकतं ही नेमकी आपण आपलं इथलं स्वस्त धान्य दुकानदार यांच्याशी आपण जाणून घ्या. माझ्यासोबत काही पदाधिकारी सुद्धा आहे. देखील माझ्यासोबत स्वस्त धान्य दुकानदाराचे पदाधिकारी बाबासाहेब हिवराळे आहे. काय तुमच्या मागण्या आहे आणि कशासाठी तुम्ही अंत्ययात्रा काढलेली आहे?
ऑल महाराष्ट्रावर आज आम्ही या पॉश मशीन आज जवळपास वीस दिवसापासून सनी सर्व्हर डाऊन आहे. लोकांचे कामधंद्याचे दिवस आहेत. जेव्हा मशीन चालू असते तेव्हा लोक राहत नाही आणि लोक असले की ते मशीन चालत नाही. असा हा वीस पंचवीस दिवसाचा हा खेळ सतत चालू आहे आणि हा सर्व्हर डाऊन झाल्यामुळं सर्व महाराष्ट्रातील दुकानदार हे त्रस्त आहेत आणि एवढे तेवढे चालले तर ते व्यक्तीचे अंगठे येत नाहीत. त्याच्यामुळं हे वारंवार समस्या दुकानदाराला या परेशान करत आहेत आणि त्याच्यामुळं हे असून अडचण नसून कोळंबा या पद्धतीप्रमाणे आम्ही या मशीन ऑल महाराष्ट्रभर जमा करण्याचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर आज आम्ही करत आहोत. त्याच अनुषंगाने आज आमच्या संघटनेमार्फत, दुकानदार संघटनेमार्फत माननीय तहसीलदार मॅडमला हे निवेदन देण्या देण्यात येत आहे की या मशीनची तांत्रिक अडचणी या तात्काळ सोडवण्यात याव्या, जेणेकरून जुलै महिन्याचं धान्य अद्यापपर्यंत तालुक्यातील, जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील लोकांना जवळपास पंचवीस ते तीस टक्क्यापेक्षा जास्त लोकांना वाटप करण्यात आलं नाही. या मशीनच्या फोर जी मशीन मागच्या महिन्यातच मिळाले असून ते सुद्धा व्यवस्थितपणे चालत नाही. त्याच्यासाठी आम्ही या पॉश मशीनची अंत्ययात्रा बदनापूरपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून सनी तहसीलपर्यंत तहसीलदार मॅडमला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
ऑफलाईन मध्ये सर्व्हर कायम डाऊन असतो, यासाठी ऑफलाईन मध्ये राशन वाटप व्हावी तुमची इच्छा आहे का?
आमच्या सर्व दुकानदाराचे जे अडचणी आहे, आम्ही तर ऑफलाईनचं नाही म्हटलं होतं, परंतु मशीन आमच्या सुरळीत चालत नाही. मशीन सुरळीत न चालत आल्यामुळं लोकांना ग्रामीण भागामध्ये कामाचा धंद्याचा वेळ आहे, शेती कामाचा वेळ आहे, त्यामुळे लोकांची रोज अवहेलना होते. रोज लोक येतात दुकानापुढे, लोक जातात. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचं निराकरण करून आम्ही असं ठरवलं की आम्हाला ऑफलाईन वाटपासाठी शासनाने परवानगी देण्यात यावी.
यामध्ये कुठेतरी गोरगरीब लोकांना राशन वेळेवर मिळतं का?
परिस्थिती अशी आहे की आज जवळजवळ सहा ते सात वाजेपर्यंतच ती सर्व्हर राहतं. त्याच्यानंतर ते डाऊन झाल्यावर थॉम्स मशीन घेत नाही. मशीन न घेतल्यामुळं लोकांची आर्थिक कुचंबना होती आणि पुन्हा कामाला जाणार आता ग्रामीण भागात लोक नऊच्या नंतर कामाला जातात, तर त्याच्यामुळे त्यांची धान्यापासून काही लोक वंचित राहायला लागले. शासनाचा नियम आहे की ह्या तारखेच्या आतच वाटा, पण नव्वद टक्के ई पॉस मशीन बंदच राहू राहिली तर रास्त भाव दुकानदार ते धान्य कसं इश्यू करेल? हा एक मोठा गंभीर प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आता ई के वाय सीचं शासनानं काढलं. आज शंभर टक्के के वाय सी पूर्ण गावात शंभर टक्के लोकांची करणं आहे, त्यावेळेस सर्व्हर डाऊन असल्यामुळं ही के वाय सी दुकानदार कसं करू शकेल? आज परिस्थिती अशी, ई के वाय सी खरं पाहिलं तर ही काळाची गरज आहे की कुठंतरी लोक कमी झाले, जादा झाले, ई के वाय सी मार्फत नंबर एकचा चांगला सर्वे होतो. पण जर तुमचं सर्व्हरच डाऊन असलं तर ई के वाय सी करायची कशी? तिसरा प्रश्न असा आहे की आज तुम्ही जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अंगणवाडीकडे दिले, एक फॉर्म भरायला शासन त्यांना पन्नास रुपये देतं. आज आम्ही दर गावात हजार दोन हजार लोकांचे लोकांची ई के वाय सी करीत असताना आम्हाला चाराने सुद्धा हे शासन देत नाही, तर आम्ही का घर बेच के तीरथ करायचं का? अशी परिस्थिती आमची झालेली आहे. आणि आज आमच्याकडं अशी परिस्थिती आहे की शंभर टक्के धान्य वाटायचं म्हणलं तर शंभर टक्के ई पॉस मधून वाटल्यास ते दुकानदार सुद्धा सक्षम राहू शकतो. पण आमचं मत आहे शासनानं सर्व्हर डाऊनचा प्रश्न तात्काळ आणि अर्जंट सोडवावा, नसता या दुकाना माताडा जायला वेळ लागणार नाही, एवढीच मी आमच्या बदनापूर तालुक्याच्या वतीने विनंती करतो.
कायम सर्व्हर डाऊन असल्यामुळे सर्व्हर डाऊन असल्यामुळे कोणताही फायदा ह्या मशीनचा होत नसल्याचा या ठिकाणी प्रत्यक्षात आपल्या समोर ही मशीन आहे. आज ही सर्व जी काही मशीन असेल ही आज तहसील कार्यालय या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. कारण ह्या अडचणी ग्रामीण भागामध्ये गोरगरिबांना ना मोफत राशन देण्याचा सरकारने एकीकडे निर्णय घेतला, परंतु तुमच्याकडे जी जबाबदारी दिलेली आहे आणि ही त्याला सर्व्हर नाही भेटत नाही. सर्व सकाळच्या वेळेस ते गावामध्ये नागरिक असतात, राशनधारक असतात, परंतु त्यांना सर्व्हर नसल्यामुळे त्यांना कुठेतरी अडचणी निर्माण होतात. काय तुमचं एक एकूण तरी मत?
कारण ग्रामीण भागाची अशी परिस्थिती आहे की आज कामधंद्याचे दिवस असल्यामुळं सकाळी सहापासून लोक रांगेला लागू राहिले राशनसाठी, केवायसी साठी, आणि त्या कोणत्या पण मशीन त्या टायमाला चालू नाही राहिल्या. थोडस दोन चार लोकांचं आता वाटप होतं आणि मशीन डाऊन होतात आणि त्यामुळं दुकानदाराची बदनामी होऊ राहिली. काही लोक गैरसमज करू राहिलेत की बा दुकानदार माल देऊ राहिले नाहीत, दुकानदारच सांगू राहिले की मशीन चालत नाही. हे जवळजवळ हे खेळ वीस पंचवीस दिवसांना चालू आहे आणि हे आम्ही केवायसी करीत असताना, हे माल वाटप करीत असताना शासनाला आम्ही वारंवार आमच्या कमिशनाबाबत कमिशन वाढवून द्यावं, आम्हाला काहीतरी मोबदला द्यावा या कामाचा. अजून आम्हाला आम्ही फ्री राशन वाटितो आणि या फ्री राशनला सुद्धा आम्हाला खर्च येतो. दोन दोन तीन तीन माणसं लागतात दुकानात माल वाटण्यासाठी, परत आम्हाला बाकी खर्च लागतो इतर तिथं आम्हाला हे ते सगळे. त्या शासन आमचा कोणत्याही प्रकारचा कमिशनचा अद्याप विचार करायला तयार नाही. आम्ही दिल्लीला गेलो मोर्चा घेऊन, मुंबईला गेलो, अद्याप पा पन्नास रुपये सुद्धा का शंभर रुपये सुद्धा वाढ केलेली नाही या पाच वर्षामध्ये आम्हाला. तरी शासनाने आमचा दुकानदाराचा विचार करावा.
ही जी काही आज जी अंत्ययात्रा आहे ही फक्त बदनापुरात नाही तर ऑल संघटना महाराष्ट्रभर आज अंत्ययात्रा काढण्यात येत आहे. ही खरंच गंभीर्याने घेण्याची गरज आहे. शासनाने.